भाजप नेते आशिष शेलारांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेतली. या भेटीनंतर मनसे भाजप युतीच्या चर्चांना उधाण आले आहे. मनसेच्या महायुतीतील समावेशाबाबत उदय सामंतांनी प्रतिक्रिया दिली. भेटीबाबत मला माहिती नाही, शेलार यांनाच विचारावे लागेल, असे ते म्हणाले. तर मनसेसह युती झाल्यास काय होईल यावर थेट उत्तर देणे त्यांनी टाळले आहे. पाहुयात काय म्हणाले उदय सामंत.
सगळ्यांसाठीच ही आनंदाची बाब आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मराठी भाषेला अभिजात भाषा हा दर्जा दिला होता आणि त्याच्यानंतर अधिसूचना आपल्या सरकारपर्यंत पोहोचलेली नव्हती. म्हणून मी आज सकाळी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सूचनेप्रमाणे दिल्लीला गेलो होतो आणि देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना मराठी विभाग हा माझ्याकडे असल्यामुळं मी शेखावत साहेबांशी चर्चा केली, भेट घेतली आणि एक तासाच्या आतच माननीय शेखावत साहेबांनी अभिजात भाषेला अभिजात भाषेचा जो दर्जा दिला आहे मराठीला, त्याची अधिसूचनाच आमच्या ताब्यामध्ये दिली. त्याच्यामुळं विरोधकांनी जे काय मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याची घोषणा झाल्यानंतर अधिसूचना मिळाली नव्हती, हा जो काय आकांडतांडव केला होता त्याला पूर्णविराम मिळालेला आहे. आणि मला असं वाटतं की आता आमची जबाबदारी वाढलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे देखील माहिती आहे की प्राकृतला देखील अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. आम्ही शेखावत साहेबांना शासनाच्या वतीनं विनंती केली की प्राकृत ही महाराष्ट्रामध्ये देखील आहे, महाराष्ट्रामध्ये त्याचा अभ्यासक्रम सुरू करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, तर प्राकृतचं अनुदान काही प्रमाणात महाराष्ट्राला देखील मिळावं अशा पद्धतीची विनंती आम्ही शेखावत साहेबांना केली. आणि विशेषतः तिथे गेल्यानंतर पूर्वीचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींचे देखील स्वतः सांस्कृतिक मंत्र्यांनी कौतुक केलं, कारण प्रस्ताव पाठवण्याचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं होतं. जगभरामध्ये मराठी भाषेच्या शाखा स्थापन करण्याचं काम हे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालं होतं आणि देवेंद्रजींचं सरकार आल्यानंतर म्हणजे देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी देखील या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा केला होता, हे आम्हाला स्वतः तिथं सांस्कृतिक मंत्र्यांनी सांगितलं. आणि हा आनंद काय फक्त आज माझ्यासाठी नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला अभिमान वाटेल असं मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता त्याच्यावर आज केंद्र शासनानं शिक्कामोर्तब केलं.